अवनीचं ह्या वर्षी पहिलं प्रगती पुस्तक आहे ना. हम्म, आता अवनी पहिलीला गेल्या, त्यामुळे तिची एक्झामचं प्रगती पुस्तक मिळालंय. बघू काय काय दाखव बघू. इथं काय हे, तू किती दिवस शाळेला गेल्यास किती दिवस नाही ते दिलं इथं. हजर दिवस आणि किती दिवस गेल्यास ते आहे. आत बघू, इथं ठेवास. ते अवनी अजित शिंदे पहिली, रोल नंबर बासष्ट आहे तुझा. हा, आता इथं आहे मज्जा. प्रथम सत्र निकालपत्र, त्याच्यामध्ये चाचणी एक, मराठी अ श्रेणी मिळाल्या, इंग्रजी अ श्रेणी, गणित अ श्रेणी, कला अ, कार्यानुभव अ, शारीरिक शिक्षण आरोग्य अ. छान अवनी.
तिन्ही पेपर आता मला नाही आहे.
कुठलं? हां, हिंदी नाही आहे, परिसर अभ्यास हे नसतात तुम्हाला ग. आत्ता म्हणताना तिथं डॅश मारतात. जेवढे पेपर तुमचे घेतात तेवढ्याच तेवढं देतात.
आणि हे कधी आहे?
हे हे बघ, आत्ता तुझी चाचणी झाली की नाही, त्याचं इथं, त्याच्यानंतर आता दिवाळीच्या वेळी परीक्षा होते की नाही, त्याची इथं देतात. मग त्याच्यानंतर पुढच्या दिवाळीनंतर शाळा सुरू होते की नाही, त्यावेळेला जी चाचणी होत्या त्याचे मार्क इथं, आणि त्याच्यानंतर वार्षिक परीक्षा शेवटची असते की नाही, त्याचे मार्क इथं. असं भरून हे सगळं तुम्हाला देतात. हे सांभाळून ठेवायचं असंच, माहिती आहे का. माझं पण आहे अजून, माझ्याकडे किती आहेत माहिती आहे माझी.
दाखवा.
आता नाही, आता आता सकाळी नाही गडबडीत, नंतर वेळ मिळाला की तुला दाखवतो. माझी पण भरपूर आहेत असली.
तर तुम्हाला पण हा vlog बघताना तुमच्या प्रगती पुस्तकाची आठवण झाली का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.